akola Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस निवडणूक खर्च निरीक्षक बी ज्योतिकिरण akola जिल्ह्यात दाखल झाल्या. निरीक्षक बी ज्योतिकिरण यांनी बैठक घेतली. यावेळी त्यांनी निवडणूक यंत्रणेचा आढावा घेतला. akola लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं akola मतदारसंघासाठी निवडणूक खर्च निरीक्षक म्हणून बी ज्योती किरण यांची भारत निवडणूक आयोगानं नियुक्ती केली आहे. आज त्या akola जिल्ह्यात दाखल झाल्या. त्यांनी नियोजन भवन इथं बैठक घेऊन निवडणूक यंत्रणेचा आढावा घेतला. निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुंभार, स्वीप नोडल अधिकारी बी वैष्णवी, आदर्श आचारसंहिता कक्षाचे नोडल अधिकारी रामदास सिद्धभट्टी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेश परंडेकर यांच्यासह सर्व सहाय्यक निवडणूक अधिकारी तसेच नोडल अधिकारी उपस्थित होते. निवडणूक खर्च निरीक्षकांनी सर्व सहाय्यक निवडणूक अधिकारी आणि नोडल अधिकाऱ्यांकडून निवडणुकीच्या अनुषंगानं केलेल्या कारवाईची माहिती घेतली. निवडणूक काळात प्रलोभने दाखवण्यासाठी साड्या, मद्य, वस्तू, पैसे यांचा वापर केला जाऊ शकतो. त्यामुळे सजग राहून अशा बाबींना तात्काळ निर्बंध घालावा आणि संबंधितांवर कारवाई करावी. निवडणूक आयोगाच्या निर्देश आणि सूचनांचा कुठेही भंग होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी, असे निर्देश खर्च निरीक्षकांनी दिले. खर्च निरीक्षकांचा संपर्क क्रमांक आठ सहा दोन सहा शून्य पाच नऊ तीन दोन शून्य असा आहे. लोकसभा मतदारसंघात कुठेही आचारसंहितेचा भंग होत असल्यास किंवा निवडणुकीबाबत कुठलीही माहिती द्यायची असल्यास या क्रमांकावर राजकीय पक्ष अथवा नागरिकांनी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलं आहे.